सगळ्यात पहिले ती रक्षाबंधनला बहिणीची जिद्द बनून आली होती, तर त्यानंतर पहिला पगार झाल्यावर आईच्या आनंद अश्रूंसोबत तिचं आगमन झालं. मधल्या काळात तिचं येणं कमी झाल्यावर मला वाटलं रुसली की काय, पण आता ती प्रत्येक सणावाराला येते आणि कधी कधी तर ऑफिसला जाण्याच्या गडबडीतही बायको तिला घेऊन येण्याचा फरमान सोडते आणि संध्याकाळी जेव्हा ती माझ्यासोबत येते तेव्हा बायकोच्या आनंदाची सीमा नसते. ती पैठणी असते. होय, मी पैठणी साडीबद्दल बोलतोय. वर्तमानात पैठणीसाठी येवला प्रसिद्ध आहे, पण पैठणीचा उगम तिथला नाहीये बरं का. मग पैठणी मूळची कुठली, तिची सुरुवात कशी झाली आणि महत्त्वाचं म्हणजे ती येवल्यात कशी गेली? इतिहासाचे पानं पलटू आणि पाहू पैठणीचा इतिहास. नमस्कार, मी प्रथमेश धोटे आणि तुम्ही पाहता Maharashtra Bhumi. आपल्या हिंद प्रांतावर गेल्या पाच हजार वर्षांपासून अनेक शासकांचं राज्य होऊन गेलंय. इसवी सन पूर्वीचा काळ पाहिला तर पहिल्या शतकात कृष्णांपासून ही राजवट सुरू होती, तर बाराव्या शतकात इस्लाम राजवटीपर्यंत येऊन थांबते. त्यानंतर मध्ययुगीन इतिहासाचा एक दुसरा काळ सुरू होतो. या सर्व शासकांमध्ये अकराव्या शतकात एक मोठी राजवट होऊन गेली, जिला आपण सातवाहना नावाने ओळखतो. इसवी सन पूर्व अकराव्या शतकापासून ते तेराव्या शतकापर्यंत सातवाहनांनी राज्य केलं. गुजरात, मध्य प्रदेश, महाराष्ट्र आणि कर्नाटकापर्यंत त्यांची सीमा पसरलेली होती. राजा गौतमीपुत्र सातकर्णी आणि श्री यादव सातकर्णी यांच्यासारखे प्रसिद्ध शासक सातवाहन राज्यात होऊन गेलेत. सातवाहना राजवटीच्या इतिहासाबद्दल आणखीन एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे त्यांची राजधानी ही छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण शहर होतं. तेव्हा पैठणला प्रतिष्ठान म्हणून ओळखलं जायचं. गोदावरीच्या तीरावर बसलेल्या या शहराला अगदी इसवी सन पूर्वपासून महत्त्व प्राप्त आहे. तेव्हाच्या काळात पैठण हे एक व्यापार, शेती आणि संस्कृतीचं केंद्र म्हणून ओळखलं जात होतं. मध्ययुगीन काळात हा एक महत्त्वाचा रेशमी मार्ग होता. काही ऐतिहासिक पुस्तकात लिहिलंय की सातवाहनांनी जेव्हा पैठणीला आपली राजधानी बनवली तेव्हा इथल्या व्यापाराला आणखीन चालना मिळाली. इथला कपड्याचा व्यापार मोठा प्रसिद्ध झाला. पैठणमध्ये कपड्याचा व्यापार करणारे विणकर, जे की साळी समाजाचे होते, त्यांनी रेशम आणि सोन्याच्या धाग्यांपासून बनलेल्या कापड्यांसाठी पैठणचं महत्त्व वाढवलं आणि पैठण हे कपड्यांचं एक मोठं केंद्र झालं. त्याच दरम्यान विणकरांनी सातवाहन राणींसाठी रेशमी आणि सोन्याच्या धाग्यांनी एक स्पेशल साडी बनवली आणि त्यातून पैठणी जन्माला आली. पुस्तकात लिहिलंय की तेव्हाच्या पैठणी साड्यांमध्ये मोर, कमळ, घोडे, हंस आणि बौद्ध प्रतीकांची कलाकारी केलेली असायची. या पैठणी साड्या राणींसाठी आणि खास करून राजमहालामध्येच बनवल्या जात होत्या. आता महत्त्वाचा प्रश्न म्हणजे मग पैठणी पैठणहून येवल्याला का आणि केव्हा आली?
दोन हजार बावीसमध्ये शब्बा महाजन यांनी आपल्या A Case Study of Paithani Weavers of Maharashtra या पुस्तकात लिहिलंय की सतराव्या शतकाच्या सुरुवातीला पैठणवर पिंधारी कबिल्याचं आक्रमण मोठ्या प्रमाणात वाढलं होतं. त्यामुळे व्यापाऱ्यांनाही खूप आर्थिक नुकसान सहन करावं लागायचं. याचा फटका हा पैठणच्या कापड व्यापाराला आणि परिणामी पैठणीच्या उद्योगाला बसला. आता त्यावेळी येवल्यात राघोजी नाईक नावाचे एक शासक होते. त्यांनी पैठणीवरील उद्योगाला होणारं आर्थिक नुकसान पाहून तिथल्या काही विणकर कुटुंबांना आपल्यासोबत येवल्यात स्थलांतरित केलं. राघोजी नाईकांनी सुरुवातीच्या काळात त्या विणकरांना वेतन, नागरी सुविधा आणि महत्त्वाचं म्हणजे सुरक्षा प्रदान केली. ते पाहून पैठणमधील इतरही पैठणी विणकर येवल्यात स्थायिक झाले. कुठं कुठं असंही सांगण्यात आलंय की सतराव्या शतकात मुघल बादशहा औरंगजेब हा आपल्या दख्खन विजयाच्या मोहिमेवर होता. त्यावेळी त्यांचं सैन्य मोठ्या प्रमाणात महाराष्ट्राच्या सर्व भागावर आक्रमण करत होतं. त्यात पैठण हे महत्त्वाचं व्यापारी केंद्र असल्यामुळे औरंगजेबाची सेना पैठणवरही आक्रमण करायची आणि त्यामुळे इथल्या व्यापाराचं मोठं नुकसान व्हायचं. त्यामुळे इथले बरेचसे विणकर हे स्थलांतरित होऊन इतरत्र बसले, तर काहींना राघोजी नाईक आपल्यासोबत येवल्यात घेऊन गेले. आता याशिवाय पैठणमधील काही जुने लोक आणखीन काही गोष्टी सांगतात. त्यानुसार सतराव्या शतकात गोदावरीला भरपूर मोठा पूर आलेला, ज्यामध्ये इथला व्यापार विस्कळीत झाला होता. परिणामी इथल्या विणकरांनी आपलं बस्तान इतरत्र हलवण्यास सुरुवात केली. त्यात येवला हे व्यापारी दृष्टीने महत्त्वाचं शहर होतं, कारण इथूनच उत्तरेकडे जाण्यासाठी मार्ग होता. त्यामुळे काही विणकरांनी येवल्यात पैठणीचा व्यापार सुरू केला. या व्हिडिओच्या अंती एक दिसतंय की सतराव्या शतकात पैठणी विणकर हे छत्रपती संभाजीनगरच्या पैठणवरून येवल्यात गेले आणि त्यासोबतच पैठणीही गेली. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि इतिहासाच्या अशाच व्हिडिओसाठी आमच्या महाराष्ट्र भूमीला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.